नमस्कार, मी धनश्री शिंदे आपल्या Dhanshris Kitchenमध्ये स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत सांडगी मिरची. ही सांडगी मिरची वरण भातावरती खूप स्वादिष्ट लागते बरं का. चला तर मग बघूयात ह्या सांडगी मिरचीची रेसिपी नक्की कशी आहे. तर सांडगी मिरची करण्यासाठी आपण इथे हे सगळं साहित्य घेतलेलं आहे. चला तर मग बघूयात काय काय साहित्य आहे. हे साहित्याची लिस्ट मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेली असेल. तर इथे मी अर्धा किलो मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्या ज्या आहेत त्या अशा जाड अशा घेतल्यात आणि ह्या मिरच्या कमी तिखट आहेत. याच्यामधून क तिखट अशा पण मिळ मिरच्या मिळतात, तुम्ही त्या जरी घेतल्या तरीही चालेल. जर का तुम्हाला ह्या अशा जाड फुगलेल्या अशा मिरच्या नाही भेटल्या तर तुम्ही साध्या मिरच्या घेतल्यात तरीसुद्धा चालणार आहे. तर ह्या मिरच्या ज्या आहेत त्या सर्वात आधी आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून कोरड्या कापडाने पुसून घ्यायच्या आहेत आणि त्यासोबतच त्याचा जो ओलसरपणा आहे तो आपल्याला थोडासुद्धा नको आहे, पाण्याचा थोडासुद्धा ओलसरपणा नको आहे, कारण की ह्या आपल्याला वर्षभर टिकवायच्या आहेत. तर ह्या पूर्ण अशा सुकलेल्या पाहिजेत. तर मी या फॅनखाली दोन ते तीन तास थोड्याशा सुकवून घेतलेल्या आहेत, कारण की आपल्याला ह्याच्यामध्ये थोडासुद्धा ओलसरपणा नको आहे, तरच ह्या वर्षभर टिकतात. तर स्वच्छ कापडाने पुसून फॅन खालीच थोडा वेळ दोन ते तीन तास सुकवून घ्यायच्या, म्हणजे कसं त्याच्यामधला ओलसरपणा जो आहे तो पूर्ण जातो. तर मी तुम्हाला इथे मसाल्याचं प्रमाण जे आहे ते एक किलो मिरचीसाठीचं मसाल्याचं प्रमाण सांगणार आहे. पण ते तुम्ही जर का अर्धा किलो मिरची घेणार असाल तर त्याच्या हाफच यूज केलं तरीही चालेल आणि राहिलेला मसाला आपण स्टोअर करूनसुद्धा ठेवू शकतो. दोन कप धने घेतलेले आहेत, चार टेबलस्पून जिरे घेतलेले आहेत, त्यानंतर दोन टेबलस्पून हळद, दोन टेबलस्पून मेथीदाणा, एक टेबलस्पून हिंग. हिंगाची चव ह्याच्यामध्ये खूप छान लागते, त्यामुळे हिंग नक्की घ्या. तीन टेबलस्पून मीठ किंवा मग चवीनुसार तुम्ही तुमच्या ह्याच्याने टाकू शकता. शंभर ग्रॅम मोहरी डाळ घेतलेली आहे आणि चार मोठ्या लिंबांचा रस घेतलेला आहे. तर मी लिंबाचा रस असा काढूनच घेतलेला आहे. चला तर मग आता पुढची प्रोसेस काय आहे ते बघूया. तर मी इथे कढई जी आहे ती गरम करायला ठेवलेली आहे. आता मी याच्यामध्ये दोन कप धने टाकून घेते. धने जे आहेत ते आपल्याला थोडेसे भाजून घ्यायचे आहेत, अगदी जास्त असे नाही भाजायचे आहेत, थोडेसेच भाजायचे आहेत. लो फ्लेमवरती आपल्याला साधारण तीन ते चार मिनिटं हे धने भाजून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम ही लोच ठेवायची आहे. तर साधारण तीन ते चार मिनिटं हे धने जे आहेत ते मी लो फ्लेमवरती छान असे भाजून घेतलेले आहेत. चला तर मग आता हे धने काढून घेते. त्यानंतर आपल्याला भाजून घ्यायचे आहेत जिरे. तर चार टेबलस्पून जिरे मी इथे घेतलेले आहेत. अगदी एक ते दोन मिनिटं असेच आपल्याला हे जिरे पण लो फ्लेमवरती थोडेसे असे भाजून घ्यायचे आहेत.
जिरे थोडेसे भाजत आले की मग आपण त्याच्यामध्ये मेथीदाणा ॲड करूयात. तर इथे दोन टेबलस्पून मेथीदाणा घेतलेले आहेत. याच्यासोबतच हे पण थोडा वेळ भाजून घेऊ. लो फ्लेमवरती काही सेकंदांसाठी आता आपल्याला या मेथीदाणे भाजून घ्यायचे आहेत. मेथीदाणे जास्त नाही भाजायचे, नाहीतर त्यांची चव जी आहे ती चांगली नाही येत. म्हणून जिरे थोडेसे भाजत झाले की काही सेकंदांसाठी आपल्याला मेथीदाणे लो फ्लेमवरती भाजून घ्यायचे आहेत. तर इथे जिरे आणि मेथीदाणे दोन्हीही आपण छान असं भाजून घेतलेलं आहे लो फ्लेमवरती. चला तर आता हे पण काढून घेऊ. आम्ही गॅसची फ्लेम जी आहे ती बंद करते आणि कढई जी आहे ती गरमच आहे अजून. तर त्याच्यामध्ये आता आपण मोहरी डाळ टाकून घेऊयात. कढई गरमच आहे, मोहरी डाळ थोडीशी अशी भाजून घ्यायची आहे, अगदी जास्त नाही. गॅसची फ्लेम बंद करून आपल्याला आता गरम कढईमध्येच ही मोहरी डाळ थोडीशी अशी भाजून घ्यायची आहे. तर इथे आपण मोहरी डाळ पण भाजून घेतलेली आहे. चला तर मग काढून घेऊयात. चला तर मग आता आपण मसाला करून घेऊयात. त्याच्यासाठी सर्वात आधी धने, जे जे आपण सगळं भाजून घेतलेलं आहे ते सगळं आपण आता मिक्सरमधून छान असं बारीक करून घेणार आहोत. जिरे आणि मेथीदाणे, त्यासोबतच आपण याच्यामध्ये ॲड करूयात हिंग, मीठ आणि हळद. आणि आता हे सगळं आपल्याला छान असं बारीक करून घ्यायचं आहे मिक्सरला. तर इथे मी सगळं छान असं बारीक करून घेतलेलं आहे आणि आता याच्यामध्ये आपण ॲड करूयात मोहरी डाळ. आणि ही मोहरी डाळ जी आहे ना ती आपल्याला अगदीच बारीक अशी नाही करायची आहे, थोडीशी जाडसर अशीच ठेवायची आहे. फक्त मिक्सर बंद चालू बंद चालू करत आपल्याला ही जाडसर अशी थोडीशी बारीक करून घ्यायची आहे. तर इथे आपण मोहरी डाळ टाकून पण छान असं बारीक करून घेतलेलं आहे. मोहरी डाळ जी आहे ती अगदीच बारीक नाही करायची, तुम्ही बघू शकता याच्यामध्ये थोडीशी अशी जाडसर अशीच ठेवलेली आहे. तर आता हे आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. इथे आपला हा मसाला तयार आहे.
तर इथे आपला मसाला तयार आहे. तुम्ही याच्यामधली मोहरी डाळ बघू शकता, मी अगदीच बारीक अशी नाही केलेली आहे, थोडीशी जाडसर अशी ठेवलेली आहे. तर थोडंसं आपण हे मिक्स करून घेऊ. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, हा जो लिंबाचा रस आपण घेतलेला आहे, मी इथे चार लिंबाचा रस असा घेतलेला आहे काढून, तर आता तो यामध्ये आपण ॲड करूयात आणि छान असं मिक्स करू. थोडा थोडा करत ॲड करू, म्हणजे कसं छान असं त्याच्यामध्ये मिक्स पण होईल. याच्यामध्ये काही जण दहीसुद्धा टाकतात, म्हणजे लिंबाच्या रसाच्या ऐवजी दही घेतात. तर दही घेत असाल तर ताजं दही घ्यायचं, पण म्हणजे दहीने कसं लवकर बुरशी लागण्याचं शक्यता असते, त्याच्यामुळे मी इथे लिंबाचा रस वापरते. म्हणजे कसं वर्षभर आपल्याला ही sandgi mirchi स्टोअर करून ठेवता येते. तर मी इथे सगळा लिंबाचा रस टाकून घेतलेला आहे. छान असं आता मिक्स करूयात. मिरचीमध्ये हा मसाला जो आहे तो छान असा बसायला पाहिजे, बाहेर येऊ नये म्हणून आपल्याला ह्याच्यामध्ये लिंबाचा रस टाकायचा आहे. इथे आपला मसाला तर तयार झालेला आहे. चला तर मग आता मिरच्यांमध्ये हा मसाला भरून घ्यायचा आहे. तर पुढची प्रोसेस काय आहे ते बघूया. तर आता आपला मसाला तर तयार आहे. आता आपल्याला मिरच्या रेडी करून घ्यायच्या आहेत. तर मिरच्या रेडी करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, मिरच्यांचं जे पोट असतं त्याच्यामधून अशी एक चीर मारून घ्यायची आहे. ह्यांना मधून म्हणजे त्यांच्या पोटातून असं थोडंसं कट आपल्याला मारून घ्यायचं आहे. हे पहा, ह्या अशा मिरच्या ज्या आहेत त्या अशा ओपन व्हायला पाहिजेत, म्हणजे आपल्याला त्याच्यामध्ये मसाला भरता येईल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय करायचं आहे, याच्यामधल्या ज्या बिया आहेत त्यासुद्धा आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. हे असं कट करून ह्या बिया आपल्याला ह्याच्यामधून काढून घ्यायच्या आहेत. तुम्ही चमच्याच्या मदतीने बिया ज्या आहेत आतमधल्या त्या काढून घेऊ शकता. शकता मी याच्यामधल्या बिया पण बऱ्यापैकी काढून घेतलेल्या आहेत. जेवढं शक्य होईल तेवढं आपल्याला मिरचीच्या आतल्या ज्या बिया आहेत त्या काढून घ्यायच्या आहेत आणि ह्या अशा कट करून घ्यायच्या आहेत. चला तर मग ह्या अशा सगळ्या मिरच्या आपण ह्या अशा कट करून घेऊया. मिरच्या अशा कट करून आणि बिया काढून झालं की मग आपल्याला या मिरच्या या मसाल्याने छान अशा भरून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही बघू शकता हा मसाला जो आहे तो छान असा झालेला आहे. असा दिसताना आपल्याला कोरडा वाटतोय पण मिरचीमध्ये बसताना छान असा बसतो. तर चला भरून घेऊयात आणि एकदम छान मस्त अशी मिरची भरून घ्यायची मसाल्याने.
पूर्ण मिरचीमध्ये मसाला बसला पाहिजे. तर हे पहा, आपण इथे छान असा मसाला भरून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकता मसाला निघत पण नाहीये. छान मस्त मिरचीमध्ये मसाला बसलेला आहे. तर अशाच प्रकारे आपल्याला सगळ्या मिरच्या या मसाल्याने छान अशा भरून घ्यायच्या आहेत. तर त्या आपण आता भरून घेऊयात. वाव, तर तुम्ही इथे बघू शकता आपल्या सगळ्या मिरच्या मस्त अशा मसाल्यांनी भरून तयार आहेत आणि हा जो मसाला आहे तो एक्स्ट्रा राहिलेला आहे, काही हरकत नाही. हा मसाला तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता फ्रीजमध्ये, एका डब्यामध्ये ठेवायचा, हा राहतो. तर आपल्या इथे मिरच्या तर तयार आहेत. आता ह्या आपल्याला छान अशा उन्हामध्ये वाळवायच्या आहेत. तर उन्हामध्ये वाळवणं हे मस्ट आहे. ह्या जर का आपल्याला वर्षभर टिकवायच्या आहेत तर या मिरच्या ज्या आहेत त्या आपल्याला उन्हामध्ये छान कडक उन्हामध्ये अशा वाळवून घ्यायच्या आहेत. साधारण सहा ते सात दिवस लागतात या मिरच्या पूर्णपणे अशा वाळायला. उन्हामध्ये दररोज दुपारी उन्हामध्ये या मिरच्या आपल्याला वाळवून घ्यायच्याच आहेत. तर चला मग आता सहा ते सात दिवसांनंतर बघूया. वाव, तर इथे मी सगळ्या मिरच्या ज्या आहेत त्या सात ते आठ दिवसासाठी कडकडीत उन्हामध्ये छान अशा वाळवून घेतलेल्या आहेत आणि अगदी मस्त वाळलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता. हे पहा, हा असा आवाज येतोय. इथपर्यंत मी त्यांना छान असं वाळवून घेतलेलं आहे. सोबतच तुम्ही इथे बघू शकता मसाला जो आहे तो एकदम परफेक्ट असा भरला गेलेला आहे, अजिबात असा बाहेर निघत नाहीये. हे पहा, वाव, परफेक्ट. चला तर मग आता याच्यामधल्या काही मिरच्या आपण तळून बघूया. तर इथे मी तेल जे आहे ते गरम करून घेतलेलं आहे आणि गरम करून झाल्यानंतर गॅसची फ्लेम जी आहे ती लो ठेवायची आणि मग आता आपण याच्यामध्ये मिरच्या टाकून घेणार आहोत. जास्त वेळ लागत नाही यांना तळायला, अगदी लगेचच तळल्या जातात. तुम्ही बघू शकता. वाव, खूप छान असा कलर पण आलेला आहे.
इथे मी चार मिरच्या छान अशा तळून घेतलेल्या आहेत आणि अगदी लगेचच त्या तळल्या जातात. वाव, रंगसुद्धा खूप छान आला आहे, एकदम खमंग असा सुगंध सुटला आहे. आणि ही मिरची खायची कशी, तर तुम्ही भातासोबत हिला तोंडी लावू शकता. वरण भातावरती जर का चुरून अशी ही मिरची टाकली ना, वाव, एकदम सुपर्ब चव येते. आणि त्यासोबतच जर का तुम्ही भाजी भाकरी खात असाल, चपाती भाजी खात असाल तर त्याच्यासोबत तोंडी लावायला सुद्धा ही मिरची खूप छान लागते. तुम्ही ही करूनच बघा ना, तेव्हाच कळेल की हिची चव किती सुंदर आहे ते. तर तुम्हाला जर काही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा. जर तुम्ही अजून Dhanshris Kitchenला सबस्क्राईब नसेल केलं, अशाच मस्त मस्त recipesसाठी लगेचच जावा, सबस्क्राईब करा. त्यासोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. बाय बाय, लवकरच भेटूयात नवीन रेसिपी घेऊन.